तर आज आपल्याला करायची आहे कारल्याची एकदम सोप्या पद्धतीची भाजी, तरी देखील अजिबात कडू होणार नाही, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील आणि रोज रोज कारल्याची भाजी मागतील. तर सगळ्यात अगोदर इथे मी दोन कारले घेतले आहेत. तर हे जे काटे दिसतात ते काटे तुम्ही काढून घेऊ शकता, पण मी ते काटेसुद्धा काढणार नाही आहे. तरीसुद्धा कारल्याची भाजी एकदम छान होणार आहे, अजिबात कडू लागणार नाही. एकदम सोपी पद्धत आहे, पारंपरिक पद्धत आहे. माझ्या सासूबाईंकडून ही भाजी मी कशी करायची ते शिकले होते. तर आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे कारले चिरून घ्यायचे आहेत. तर कारले चिरण्यापूर्वी मी स्वच्छ धुवून घेतले होते आणि ते कोरडे करून घेतले होते. आता अशा प्रकारे आपल्याला हे गोल चकत्या आपल्याला याच्या करून घ्यायच्या आहेत. गोलच्या ऐवजी तुम्ही वेगळ्या आकारात सुद्धा कापून घेऊ शकता. आता तुम्ही इथे बघू शकता आपले हे दोन्ही कारले मी इथे चिरून घेतले आहेत. आता हे चिरून घेतलेले कारले आहेत ते एका भांड्यामध्ये घ्यायचे आहेत आणि आता यामध्ये आपल्याला दोन तीन गोष्टी ॲड करायच्या आहेत. त्या म्हणजे मीठ टाकून घ्यायचे, साधारण अर्धा छोटा चमचा. मसाल्यातल्या डब्यात जो चमचा असतो एकदम छोटा, त्या चमच्याने मी अर्धा छोटा चमचा मीठ, अर्धा छोटा चमचा हळद टाकून घेतली आहे आणि इथं अर्धा लिंबू मी इथं घेतले आहे, ते देखील आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचं आहे. लिंबामुळे या कारल्याचा कडूपणा आहे तो कमी होतो, त्यामुळे आंबट कोणतीही गोष्ट यामध्ये तुम्ही टाकू शकता. लिंबू नसेल तर तुम्ही इथे चिंचेचा देखील वापर करू शकता. आणि आता हे आपल्याला काय करायचे की सगळ्या कारल्यांना हे हळद, मीठ आणि लिंबू आहे ते चोळून घ्यायचे. चोळून घेतल्यामुळे काय होईल की ह्या कारल्याच्या सगळ्या फोडींना व्यवस्थित सगळ्या बाजूनी छान हळद, मीठ आणि लिंबू लागेल आणि त्यामध्ये ते मुरेल, त्यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होतो. आता यामध्ये आपल्याला साधारण एक ग्लास पाणी टाकायचं आहे. आता गॅसची फ्लेम एकदम मंद करून आपल्याला हे साधारण पाच ते सात मिनिटं असंच उकळून घ्यायचं आहे. म्हणजेच कारले आपल्याला आता इथे अर्धवट शिजवून घ्यायचे आहेत. आपले एकीकडे हे कारले शिजून आपण घेत आहोत तोपर्यंत तुम्ही जर या कारल्याच्या भाजीमध्ये वेगळं काही आंबट किंवा वेगळा कोणता पदार्थ टाकत असाल की ज्यामुळे कारल्याची भाजी कडू होणार नाही तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला अशाच वेगवेगळ्या कोणत्या आणखी भाज्यांची रेसिपी बघायला आवडेल ते देखील सांगा. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साधारण सात आठ मिनिटं झाले आहेत आणि आता तुम्ही इथे बघू शकता कारल्याला अशा प्रकारे छान उकळी आली आहे. म्हणजेच आता इथे आपले कारले हे अर्धवट शिजलं आहे. वाटलं तर आपण चेक करून घेऊया.
तर तुम्ही ते बघू शकता कारले आपले अर्धवट शिजलेले आहेत. कारल्याचा रंगसुद्धा बदलला आहे. यावरून आपल्याला समजतं की कारले आपले अर्धवट इथं शिजून तयार आहेत. तर आपल्याला काय करायचे की हे कारल्याचं फोडी आहे ते पाण्यासकट आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. म्हणजे यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि पाणी काढल्यानंतर यावर परत एकदा एक ग्लास साधारण पाणी टाकून घ्यायचं. म्हणजे याला जो आंबटपणा असेल किंवा राहिलेला कडसरपणा असेल किंवा हळदीचा उग्र वास येत असेल तर तो या पाण्याने धुवून काढल्यामुळे निघून जाईल. तर दुसरीकडे कढईमध्ये साधारण दोन छोटे चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आता मोहरी टाकायची, अर्धा छोटा चमचा जिरे टाकायचे, पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या इथे ठेचून घेतल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या. लसणाचा रंग बदलेपर्यंत तो छान परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला या ज्या कारल्याच्या फोडी आहेत आपण धुवून घेतल्या त्या यामध्ये टाकून छान परतून घ्यायच्यात. साधारण दोन मिनिटं आपण या कारल्याच्या फोडी आहेत ते या फोडणीमध्ये परतून घेणार आहोत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कांदासुद्धा बारीक चिरलेला टाकू शकता, पण कांदा किंवा इतर कोणतंही साहित्य न वापरता सुद्धा इथे आपली आता ही कारल्याची भाजी एकदम छान अशी होणार आहे, अजिबात कडू लागणार नाही. तर इथे आवडीप्रमाणे लाल तिखट टाकायचे, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि इथे धने पावडर आणि गरम मसाला अर्धा अर्धा छोटा चमचा टाकून घ्यायचं. दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे. आता हे मसाले आहेत ते या कारल्यामध्ये छान परतून घेऊया, म्हणजे मसाल्याची टेस्ट एकदम छान अशी ह्या सगळ्या कारल्यांना व्यवस्थित लागेल. आता यामध्ये थोडंसं म्हणजे किंचित अर्धी वाटी पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी एकदम कोरडी लागणार नाही आणि राहिलेली अर्धवट आहे ती शिजून तयार होईल. तर यावरती आता एक झाकण ठेवूया आणि जास्त नाही, साधारण तीन चार मिनटं एकदम मंद गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची. तीन चार मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता भाजीला एकदम सुंदर रंग आला आहे, तेलही छान सुटलं आहे कडेने आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि तयार आहे आपली इथे ही कारल्याची एकदम चविष्ट आणि अजिबात कडू नसणारी छान अशी भाजी. यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडासा गुळाचा खडा देखील टाकला तरी चालेल, पण गूळसुद्धा न टाकता एकदम छान अशी ही भाजी होते. पौष्टिक आहे, मुलांना आवडत नाही, पण अशा प्रकारे जर तुम्ही कारल्याची भाजी करून बघितलात तर मुलं देखील अगदी आवडीने खातील. जर आजची recipe आवडली आणि ती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू.